श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपल्या जीवनामध्ये काही शुभ बदल घडणार असतील किंवा अशुभ बदल घडणार असतील तर देव आपल्याला नेहमीच काही चांगले किंवा अशुभ असे संकेत देत असतो. फक्त हेच संकेत ओळखणं गरजेचं असतं. पहा, हे दहा संकेत जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसत असतील तर तुमची चांगली वेळ येणार आहे हे समजून जा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांग सांगणार आहे की चांगली वेळ येताना देव आपल्याला कोणकोणते संकेत देतो याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात दररोज काही ना काही घटना घडत असतात, पण काही घटना आपल्याला शुभ संकेत देत असतात, आपल्याला बऱ्याच वेळा ते कळतही नाही. तर त्याच गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणारा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळ खूप महत्त्वाची असते. कधी कुणाची चांगली वेळ चालू असते तर कधी कुणाची वाईट वेळ चालू असते. कधी कधी आपण सुद्धा मोठ्या रुबाबात म्हणतो बघा, अरे तू थांब, माझी सुद्धा कधी ना कधी वेळ नक्की येईल. आज तू माझ्यावर हसतोस, आज तू माझ्यावर हे करतोय, रागावतोय, आज तू माझ्यावरती हे करतोय, मोठेपणा गाजवतोय, पण उद्याची वेळ माझी असेल. या वेळेला कोणाचेही बंधन नाही. वेळेसारखा मोठा गुरु या जगामध्ये नाही, कोणताच नाही. क कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर वाईट वेळ आली तर या वेळेसमोर त्या व्यक्तीला सुद्धा झुकावं लागतं. आजवर तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, कितीतरी श्रीमंत लोक श्रीमंतीकडून गरिबीकडे आलेले तुम्ही पाहिले असतील. काही लोक जी खूप गरीब परिस्थितीत होती ती सुद्धा आज मोठी झालेली, श्रीमंत झालेली तुम्ही निश्चित पाहिली असेल. आपण असे सुद्धा म्हणतो की वेळेपुढे कधीच कुणाचे काहीच चालत नाही. एकेकाळी या लोकांचा काय थाट होता आणि आज या लोकांवरती काय वेळ आलेली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ज्यांचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखंच असतं. कधी कधी एखादी व्यक्ती बालपणात खूप कष्टामध्ये वाढते तर प्रौढ वयामध्ये खूप मजेत राहते, परंतु त्यांचं बालपण परंतु त्यांचं म्हातारपण अतिशय दुःखामध्ये जातं, काहींचं बालपण हे सुखात जातं, तरुणपणही दुःखात जातं आणि म्हातारपण मात्र आनंदामध्ये जातं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की प्रत्येकाचा सुख दुःखाचा काळ हा ऊन सावलीसारखा असतो. प्रत्येक व्यक्तीचा जर काळ बालपणाचा जर सुखाचा गेलेला असेल तर उतार काळ वाईटच जाईल असं काही नाही. याला काही व्यक्ती अपवादही असू शकतात, पण तेही क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचं बालपण खूप कष्टामध्ये दुःखामध्ये गेलेलं असतं. म्हणजेच काय, थोडक्यात आपल्याला कधी सुख कधी दुःख हे पचवावंच लागणार आहे. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळतात. तर या गोष्टी कोणत्या हे जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिलं आणि इशाऱ्यां इशाऱ्यांना समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला समजून जाणार आहे की तुम्हाला हे शुभ संकेत मिळाले होते. तुमची जी वाईट वेळ होती ती आता संपत आलेली आहे. दुःखाचा नाश आता होणार आहे आणि तुमचा चांगला काळ मात्र आता सुरू होणार आहे. तर यातला सगळ्यात पहिला शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा लावत असता, मग तुम्ही सकाळी वा संध्याकाळी दिवा लावता, पण या दिव्याच्या वातीत जर फूल तयार झालं म्हणजे दिव्यामध्ये जर एखादी खूण तयार झाली तर तुम्ही समजून जा तुमची जी काही वाईट वेळ होती ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली आहे, तुम्ही जी काही इच्छा देवाजवळ बोललेली आहे, दररोज जे काही मागत आहात ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्याची वेळ आली आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोचली आहे. दिव्यामध्ये फूल बनलेला बनलेला आहे, कारण प्रत्येकजण दररोज देवाजवळ दिवा लावत असतो आणि तुम्ही सुद्धा दररोज देवाजवळ दिवा लावत असता. पण दररोजच दिव्यामध्ये खूण तयार होते असं नाही. अशी कधीतरी वेळ येते तेव्हाच दिव्यामध्ये फूल बनतं. दररोज कुणाच्या दिव्यामध्ये फूल बनत नाही हे लक्षात घ्या. कारण जेव्हा असं तुमच्या जीवा दि दिव्यामध्ये फूल बनेल तेव्हा तुम्ही समजून जायचं आहे तुम्ही देवाकडे जी इच्छा मागितली आहे, जी प्रार्थना मनोकामना पूर्ण केली बोललेली आहे ती निश्चितच पूर्ण होणारच आहे. यानंतर दुसरा संकेत म्हणजे कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं, आपल्याला अचानक आनंदी असल्यासारखं वाटतं. बघा, दररोज आपल्याला असं वाटत नाही की उठल्या उठल्या आपल्याला खूप फ्रेश वाटतं. कधी कधी आपल्याला अंथरुणामधून उठूसुद्धा वाटत नाही. पण कधी जर तुम्ही उठले, तुम्हाला खूप फ्रेश उत्साही वाटत असेल, अचानक तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची चमक, एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही समजून जा तुम्ही जे काही काम त्या दिवशी हातात घेत घेणार आहात ते पूर्ण होणारच आहे. त्या कामामध्ये तुम्ही सफल होणारच आहे.
तर हाही एक शुभ संकेत आहे हे समजून जा. तिसरा संकेत जर म्हटलं तर जेव्हा तुम्ही एखाद्या मंदिरात जाता किंवा एखाद्या देवाच्या चरणी तुम्ही नारळ चढवता, वाढवता, अशा वेळी नारळ फोडताना तो नारळ जर पावला म्हणजेच नारळ जर आतून खराब निघालं तर तुम्ही बराच वेळा नाराज होता की अरे रे, मी एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरात आलो होतो, माझी काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी देवाला नारळ फोडण्यासाठी आलेलो होतो आणि नारळ बघा खराब निघाला, म्हणजे नारळ पावला, तर असं काय झालं असेल, आता माझ्या बाबतीत काही वाईट तर घडणार नाही ना, देवा माझ्यावर तू रुसलास का? तर असं अजिबात नाही. जेव्हा असं नारळ पावतो तेव्हा घाबरून जायचं काहीच कारण नसतं. याचा अर्थ असा असतो की तो जो प्रसादाचा नारळ आहे तो देवाने स्वतः खाल्लेला आहे, म्हणून तो नारळ खराब न खराब नसतो, तर तो प्रसाद दुसरा कोणी खाऊ शकत नाही, तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करण्यात आलेला असतो. सोबतच याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमची इच्छा जी आहे, तुमची जी मनोकामना आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. देवाची पूजा करताना तुमची जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. यापुढे तुमचे पूजेचे नारळ जर खराब निघालं तर तुम्ही दुःखी होऊ नका, उलट आनंद माना की भगवंत आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत व या त्यावेळी तुम्ही तुमच्या मनात जी काही इच्छा आणाल ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर देवाच्या मंदिरात गेला किंवा एखाद्या पूजेमध्ये नारळ फोडलं म्हणजेच नारळ वाढवलं आणि खोबरं जर व्यवस्थित निघालं तर तो जो प्रसाद आहे तो एकट्याने न खाता सगळ्यांना वाटावा. शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन तो प्रसाद तुम्ही जी जी लोक तुम्हाला मिळतील, जे भक्त असतील त्या सर्वांना तुम्ही तो प्रसाद म्हणून वाटावा. असे केल्यामुळे तुम्हाला पूजेचे फळ मिळते. पुढचा शुभ संकेत, जेव्हा तुम्ही सकाळी किंवा कोणत्याही वेळेमध्ये काही कामानिमित्त किंवा कशासाठी का होईना घराबाहेर पडता आणि तुम्हाला एखादा सफाई कर्मचारी साफसफाई करताना दिसतो किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला झाडू मारताना दिसते, तर तुम्ही समजून जायचं की तुम्ही तुमची अडकलेली जी काही कामे आहेत ती पूर्ण होणारच आहेत. तुमच्यासाठी शुभ संकेत आहे हे तुम्ही समजून जायचं. पुढचा संकेत, जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला डोक्यावरून पाण्याचा हंडा घेऊन जाताना, भरलेला पाण्याचा हंडा घेऊन जाताना दिसते, तेव्हा तुम्हाला अशी भरलेली घागर दिसते, तेव्हा तुम्ही समजून जायचं की तुमच्या आयुष्यामध्ये आता धनलाभ होणार आहे. तुम्हाला कोणत्या का होईना मार्गाने आता पैसा धन मिळणार आहे. तर पाण्याची अशी भरलेली घागर दिसली की हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. पुढचा संकेत, बऱ्याच वेळा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये चुलीवर किंवा गॅसवर दूध गरम करायला ठेवतो. चुलीवर दूध जर ठेवले तर त्यातला जाळ मुद्दाम कमी करून ठेवतो किंवा कमी जाळावरती दूध चांगलं तापलं जाईल किंवा गॅसची फ्लेमसुद्धा कमी आपण ठेवतो. कमी गॅसवर हे दूध एकदम चांगलं आणि खरपूस तापलं जाईल आणि आपण आपल्या दुसऱ्या कामासाठी निघून जातो, असं करतो. एवढी सगळी काळजी घेऊनसुद्धा दूध ज्यावेळी उतू जाते मग आपण टेन्शनमध्ये येतो की आता ही जी काही चूक आपल्याकडनं झालेली आहे किंवा जे काही गॅस खराब झाला आहे, चूल खराब झाली, तो सगळा खराब झालेला आता मला हा गॅस पुन्हा व्यवस्थित पुसावा लागेल, व्यवस्थित क्लीन करावा लागेल. यावेळेस आपण नाराज होण्याचे होतो, परंतु असे नाराज होण्याचे काहीच कारण नाही, कारण हे हाही एक दूध उतू जाणं शुभ संकेत आहे. थोडक्यात काय, तुमच्या भविष्यामध्ये एकदम चांगल्या अशा घटना घडणार आहे असं मानलं जातं. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जेव्हा आपल्या घराची वास्तुशांती असते किंवा आपण नवीन घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा चुलीवर किंवा गॅसवर ते पंडित किंवा ब्राह्मण लोक आपल्याला सांगतात की आपल्याला दूध उतू घालायचं आहे. जेव्हा आपण दूध उतू घालतो त्यावेळेस घराची भरभराट होते, आपल्या घरामध्ये बरकत येते असं मानलं जातं. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये कधी जर दूध चुकून उतू गेले तर त्यावर नाराज होण्या नाराज होऊ नका, उलट हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे असं समजून जा. अजून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींमधून दररोज शुभ संकेत मिळू शकतात याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सवय लावता, उठल्याबरोबर तुम्ही मोबाईल वगैरे काहीच न हातात घेता जेव्हा तुम्ही तुमचे दोन्ही तळहात एकमेकांच्या जवळ घेऊन त्या तळहातांकडे पाहून प्रातःकालची प्रार्थना म्हणता, कराग्रे वसते लक्ष्मी करामध्ये सरस्वती करमुले तू गोविंदा प्रभाते कर दर्शना. ही प्रार्थना जेव्हा तुम्ही दररोज म्हणता, दररोज म्हणण्याची सवय लावता तेव्हा तुम्हाला कधीच कोणत्याच कामामध्ये अडचण येणार नाही. तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी निश्चित होणारच आहात. ही सवय तुमचे जीवन बदलून टाकेल. कोणतीच गोष्ट हातामध्ये न घेता फक्त अंथरुणावर तुम्हाला उठून बसायचे आहे. फक्त तुमच्या आयुष्यातले दोन मिनटं तुम्हाला दररोजचे द्यायचे आहेत. सकाळचे दोन मिनटं आणि ही प्रार्थना म्हणायची आहे. नंतर तुम्ही तुम्हाला जी कामे करायची आहेत ती कामे सहजरित्या करू शकता.
तुमच्या कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाहीत. तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. तर हा सुद्धा तुमच्यासाठी खूप छान असा उपाय किंवा सेवा आहे. शुभ संकेत पुढचा पहा. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातलं एखादं कपाट उघडता किंवा एखाद्या भिंतीवर किंवा तुळशीजवळ तुम्हाला एक किंवा दोन पाली एकदम धावताना दिसतील तर समजून जा हे तुमच्यासाठी खूप चांगलं असं लक्षण आहे. हा तुमच्यासाठी एक शुभ संकेतच आहे. जेव्हा तुम्हाला अशा दोन पाली तुमच्या समोरून चालताना किंवा धावताना दिसतील, भिंतीवरून किंवा तुळशीजवळ धावताना दिसतील, तर असं समजून जायचं की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी मातेचं आगमन होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला धनलाभ, धनप्राप्ती होणार आहे. हे पाल दिसण्याचं खूप शुभ असा एक संकेत आहे. पुढचा पुढचा संकेत, जेव्हा तुम्ही घराबाहेर कशासाठी तरी कोणत्या तरी कामासाठी पडता किंवा निघता त्यावेळेस तुम्हाला एखादी पूर्ण शृंगार केलेली स्त्री जर दिसली तर हा सुद्धा तुमच्यासाठी एक शुभ असा संकेत आहे. कारण पहा, स्त्री ही नकाशिखात नटलेली म्हणजेच खूप छान अशी सजलेली धजलेली दिसत दिसली तर समजून जायचं साक्षात देवीने माता लक्ष्मी लक्ष्मीने तुम्हाला दर्शन दिलेलं आहे आणि तुमचं जे काही काम आहे ते काम निश्चित पूर्णच होणार आहे. पुढचा संकेत, जेव्हा तुमच्या घरातील स्त्री नेहमी आनंदी असते, घरातील पुरुष किंवा इतर कोणतीही व्यक्ती स्त्रियांना कोणत्याच कारणावरून दुखवत नाही किंवा अपशब्द बोलत नाही, घरातील पुरुष किंवा सगळेच व्यक्ती स्त्रियांना नेहमी आनंदी ठेवतात, त्यांना मान सन्मान देतात, त्यांना आनंदी खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना योग्य तो आदर देतात. अशा वेळेस तुमच्या घरामध्ये सर्व काही जे काही आहे ते छानच घडणार आहे. माता लक्ष्मी माता ही एक तुमच्या लक्ष्मी माता ही स्त्रीच्या रूपानेही तुमच्या घरामध्ये वास करत असते. म्हणून घरातील स्त्री ही माता लक्ष्मीचे स्वरूप आहे हे ते आपण आपल्या घरातल्या स्त्रीमध्ये बघत असतो. त्यामुळे ज्या घरातील व्यक्ती स्त्रियांचा नेहमी आदर करतात, त्यांच्यावर प्रेम करतात, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी असणारा शुभ संकेत आहे. तुम्ही जर तुमच्या घरातल्या स्त्रियांना आनंदी ठेवलं, त्यांना कोणत्याच कारणावरून दुखवलं नाही, तर तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये निश्चितच यशस्वी होणार आहात. तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामामध्ये कधीही अडचणी येणार नाहीत.
कारण कुठल्याही स्त्रीला घरातील सदस्यांकडून एवढीच अपेक्षा असते की तिच्याशी सगळ्यांनी प्रेमाने, आनंदाने, सन्मानाने राहावं, तिच्याशी आदराने बोलावं, तिला कारण नसताना उगाचच अपमानित करू नये. कधी तिच्याकडून काही चूक झाली तर प्रेमाने समजावून समजावावं, एवढीच तिची अपेक्षा असते. तर पहा, अतिशय छान अशी माहिती मी तुमच्यापर्यंत आणलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.